पुण्यामधील पीडित वैष्णवी हगवणे या प्रकरणामधील संशयित आरोपींना आज न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. न्यायालयामध्ये वैष्णवीचा नवरा शशांक, सासू लता आणि ननंद करिश्मा यांना एका दिवसाची पोलीस कोठडी, तर वैष्णवीचे सासरे राजेंद्र आणि दीर सुशील यांना एकतीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. न्यायालयामध्ये हगवणे कुटुंबियांच्या वकिलांनी खळबळजनक असे दावे केले होते. वैष्णवी नको त्या व्यक्तींशी चॅट करत होती, ते आम्ही पकडले, त्याची माहिती आम्हाला हवी होती. वैष्णवीची प्रवृत्तीच आत्महत्येची होती. तिने अनेक वेळा आत्महत्येचा प्रयत्न देखील केला आहे. नको त्या व्यक्तीनं नाही म्हटलं म्हणून तिने आत्महत्या केली असावी. आत्महत्या करण्याचं मुख्य कारण वेगळंच आहे, त्याचा शोध आम्हाला घ्यायचा आहे, असं हगवणे कुटुंबियांच्या वकिलांनी म्हटलंय. यावर वैष्णवीच्या कुटुंबानं आपली प्रतिक्रिया दिली आहे. वैष्णवीवर आमचा पूर्ण विश्वास असल्याचं वैष्णवीच्या मामांनी आणि काकांनी म्हटलेलं आहे.
किती हक्कसोड केलं होतं वगैरे वगैरे. तर मी हे सांगेल की त्यांनी ज्या अनाठाई मागण्या केल्या होत्या याकरता आम्हाला एक बिल्डर गाठून त्याच्याकडून ॲडव्हान्स पैसे उचलावे लागले. बिफोर डॉक्युमेंट बिफोर डॉक्युमेंट आम्ही त्यांच्याकडून पैसे उचलले आणि मग त्याच्याकरता आम्हाला आमची जमीन त्याला लिहून द्यावी लागली. यांनी ज्या अनाठाई मागण्या केल्या होत्या, एक्कावन्न तोळे आणि फॉर्च्युनर गाडी जी पन्नास लाखाची होती, एवढी आमची ऐपत त्यावेळेला नव्हती. त्यावेळेला आम्ही ॲडव्हान्स पैसे त्या बिचाऱ्याकडून उचलले आणि त्याला म्हणलं तुला आम्ही नंतर जमीन तुला जेवीसाठी देईल. आणि ऑन डॉक्युमेंट तसंच आहे, आम्ही ॲडव्हान्स त्याच्याकडून पैसे घेतले आणि मग आम्ही सर्व चुलत्यांनी मिळून मुलीच्या लग्नासाठी नंतर त्याला डॉक्युमेंट करून दिलेलं आहे. त्यावेळेला यांनी पैसे घेतले नव्हते, या अगोदरच पैसे घ्यायला.
म्हणजे त्या वैष्णवीने हक्क सोडला
हक्कसोड नाही केलेलं नाही, जमिनीचं जेव्ही केलं पण त्याला आमच्याकडे पैसे नव्हते. ज्यांनी एवढ्या मागण्या केल्या होत्या ना त्या पुरवण्याकरता पैसे नव्हते. आणि त्यावेळेला मग आम्ही इमिजिएटमध्ये एक बिल्डर पाहिला जो की हा माणूस होता की बिगर ॲग्रीमेंट करता त्यांनी आम्हाला पैसे दिले आणि त्या पैशावरून मग आम्हाला ॲग्रीमेंट केलं. लग्नानंतर मग आम्हाला त्याला जमीन द्यावी लागली.
मग त्याच्या आधी ते हक्क
मग त्यावेळेला ॲग्रीमेंट
ॲग्रीमेंट झाल्यानंतर ते हक्क सोडपत्र वैष्णवीने नंतर करून दिलं.
हक्कसोड नाही केलं, त्याला त्यांची सर्वांची कन्सेंट लागते, वडिलोपार्जित जमीन आहे म्हणून तिने ती कन्सेंट आणि ती त्यावेळेला तिकडे नव्हती, आमच्याकडेच होती.
हो.
त्यांनी कुठे आणून नाही घातली, आमच्याच घरी होती.
ती म्हणते की आम्ही चरित्र हनन करतात होते की ती चाट सापडले, तिचे मोबाईल जप्त केले आणि ज्यावेळेस तिने आत्मा ज्यावेळेस तिने आत्महत्या केली त्यावेळेस हे चार पाचही लोक घरामध्ये नव्हते असं त्यांचं म्हणणं आहे.
ते पोलीस दाखवतील ना असतील तर.
आणि नवरा बायकोला दोन तीन कानाखाली लावले म्हणजे हॅरेसमेंट होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे,
दोन तीन कानाखाली मारल्याच्या नंतर एवढ्या ती तीस खुणा निघतात का हो?
असं त्यांच्या वकिलाचं म्हणणं आहे.
आणि समजा चॅट सापडला असं ते म्हणतात, त्याला आता पोलीस रिपोर्टनुसार त्याला सहा दिवस त्यांना तिला मारहाणीच्या खुणा सापडल्यात.
सहा दिवस तुम्हाला चाट सापडत होते का? मग तुम्ही काय करत होते?
ते म्हणले दोन हजार तेवीस पासून तिला कधीच मारहाण झाली नाही, त्या दिवशी चाट सापडलं म्हणून मार.
अहो, याच्या अगोदर मारलेल्या याच्यात आमची त्यांच्यानंतर यांच्या घरी बैठकही झाली होती. कुठलाही घरंदार माणूस कुठला पोलीस चौकीत जाणार नाही. आम्ही सर्व म्हणून त्यांना जाब विचारण्यासाठी घरी गेलो, त्यांना त्याची तंबी देऊन आलो होतो की पुन्हा आमची मारहाण झाली तर हे काही योग्य नाही. आणि त्यावेळेला सर्वांनी मारलं होतं, आम्ही सर्वांना त्यांना हे केलं होतं.
मग तिथे मग चरित्र हनन का करतात?
आता मला वाटतं त्यांना काही दुसरी बाजू दिसत नाही म्हणून चारित्र्य हनन करतात. तुमचं जर लव्ह मॅरेज आहे तर तुमचं तुम लगेच तुम्ही डाऊट घ्यायचं काय कारण आहे? चारित्र्याचा संशय घ्यायचं काय कारण आहे तुमचा? तुमचं लव्ह मॅरेज आहे ना, तुम्हाला एकमेकांवरती विश्वास नाही का? मग जर विश्वास नव्हता तर तुम्ही कशाला लग्न केलं? याचा अर्थ तुम्ही पैसे पाहूनच लग्न केलं असंच म्हणावं लागेल ना.
मग या सगळ्या गोष्टी आज ज्या काही घडल्या कोर्टामध्ये, मग यामुळे तुम्हाला काय वाटतं की वेगळं वळण कुठेतरी हे सगळ्याला द्यायचा
वेगळं
देण्याचा प्रयत्न.
प्रयत्न?
वळण द्यायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे, असा काही विषय हंड्रेड पर्सेंट नाही. आमचा आमच्या मुलीवर विश्वास आहे.
ठीक आहे,
हां, त्यांनी हो हो धन्यवाद.
दादा दादा नाव सांगा.
मोहन कसपटे.
आदर्श.